वाघानं केलेल्या हल्ल्यात गाय जखमी झाली तर वाघानं वासराचा फडशा पाडला. nagpur जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रांतर्गत पारशिवनी तालुक्यातील बानेरा गावात ही घटना घडली. तर शेतकऱ्यांना वनविभागाला आर्थिक मदतीची मागणी केली आहे. nagpur जिल्ह्यातल्या रामटेक तालुक्यातील बनेरा गावात राहणारे शेतकरी सुखदेव कुमरे यांची जनावरं नेहमीप्रमाणे गावालगतच्या जंगलात चरत होती. रविवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास वाघानं जनावरांवर हल्ला केला. उपस्थित गुराख्याच्या आरडाओरडीमुळे वाघ पळून गेला. मात्र वासरू गंभीररित्या जखमी झालं होतं. काही वेळात त्याचा मृत्यू झाला, तर एक गाय देखील हल्ल्यात जखमी झाली आहे. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. सध्या रामटेक आणि पारशिवनी तालुक्यात सातत्यानं वन्य प्राण्यांकडून पाळीव प्राण्यांवर हल्ले होत आहेत. त्यामुळे शेतकरी वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासह आर्थिक मदतीची मागणी करतायत.